आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
जुनी भाजी मार्केट व्यापारी असोसिएशन सांगली मार्फत आदरणीय गौत्तमभेय्या पवार यांचा सुवर्णमहोत्सवी वाढदिवस अनोख्या उपक्रमाने साजरा. ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात अठराशे एक्क्याण्णव सांगली संस्थानिक काळातील भाजी मंडईला एकशे पस्तीस वर्षे झाली. आज या जुन्या भाजी मंडईचा प्रश्न सोडविण्यासाठी जुनी भाजी मार्केट व्यापारी असोसिएशन एकोणीसशे अडुसष्ट पासून कार्यरत असून सध्या त्याची धुरा सर्व पुराव्यानिशी कागदपत्रांसह अध्यक्ष या नात्याने जनाब मुसाभाई सय्यद सांभाळतात, तर त्यांना समर्थ साथ व्यापारी असोसिएशनचे सचिव जनाब युसुफ पटवेगार, खजिनदार जनाब यासिन कसाब, उपाध्यक्ष, सर्व सदस्य देत असतात. आज जुन्या भाजी मंडईच्या सदुसष्ट गाळे धारकांच्यावर सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेने जिझिया कर लादत वाढीव गाळे भाडेपट्टी आकारली होती. त्यावर अध्यक्ष मुसाभाई यांच्या कागदपत्रे माहिती पुराव्यानुसार प्रशासनासमोर आवाज उठवून वाढीव गाळे भाडे पूर्ववत करणारे आदरणीय गौतम भैया पवार यांचा जन्म स्वातंत्र्य दिन, त्यांना जन्म देणाऱ्या आई वडिलांचा सन्मान करून केक कापून साजरा करण्यात आला. दरम्यान सूत्रसंचालन करणारे प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी आपल्या ओघवत्या वाणीने कार्यक्रमात रंगत आणली. स्वागत व प्रास्ताविक जुन्या भाजी मंडईचे अध्यक्ष जनाब मुसाभाई सय्यद यांनी मांडले. त्यानंतर मान्यवर गौतम भैया पवार यांची अशासकीय फेरीवाले समिती व शहर पंथ विक्रेता संघटना तसेच समुदाय आधारित संघटना सदस्य म्हणून निवड व वाढदिवसाचे औचित्य साधून अध्यक्ष मुसाभाई सय्यद यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांच्या जयघोषात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर अशासकीय फेरीवाले समिती सदस्य संघर्ष नायिका सौभाग्यवती रेखाताई पाटील तसेच छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करणारे उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते मान्यवर रविभाऊ कदम, गुरुवर्य देसाई सर, उद्योजक नाना कुंभोजकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर आदरणीय गौतम भैया पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महिला व्यावसायिकांच्या मार्फत औक्षण करून केक कापण्यात आला. त्यावेळी बोलताना जुन्या भाजी मार्केटसाठी सर्वतोपरी पाठीशी राहून मदत करण्याचे आश्वासन दिले. असोसिएशन मार्फत पेढा भरवून कार्यक्रमाची सांगता फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आली.